तजी लागे हृदय हुर हुर, तजी लागे हृदय हुर हुर. मन विचारी बनलं की मनाची शांतता मनाला सोडून जाते की काय असा मनोभास निर्माण होतो. आणि तो मनोभास निर्माण होत असतानाच मन सांगू लागतं, मानवी जीवन हे एक न उलगडणारं कोडं आहे. नयन कमलातून अश्रुधारा वाहतात, त्या अश्रूतून अश्रूंचे राक्षस निर्माण हो माझं हे जीवन संपवणार की काय असंच वाटत असताना अश्रू हे लुप्त होतात आणि पुन्हा मन सांगू लागतं, मानवी जीवन हे न उलगडणारं कोडं आहे. आज तर माझं संपूर्ण जीवन माझ्या नजरेसमोर फेर धरून नाचू लागलंय आणि दिसतोय तर उद्याचा सोळावा दिवस. सांप्रत कौरव पांडवांचं युद्ध चालू आहे. पंधरा दिवस परिपूर्ण झाले आणि सोळाव्या दिवसाचं सरसेनापती पद हे अंगराज कर्णाला मिळालंय ते कौरवांकडून. म्हणजे आजपर्यंत जे युद्ध झालं ते कौरव पांडवांचं युद्ध होतं, पण मला तर असं वाटतं उद्याही जे युद्ध होणार आहे ते पांडव पांडव यांचं युद्ध होणार. उजव्या हातानं डावा हात तोडला जाईल किंवा डाव्या हातानं उजवा हातही तोडला जाईल. कर्णाला कोण सांगणार आहे जाऊन? कर्णाला जाऊन कोण सांगणार आहे की तू कोण आहेस म्हणून? देवा, हे श्री हरी राधा रमण गोपाल कृष्णा, आजपर्यंत जेव्हा जेव्हा संकट निर्माण झालं त्या संकटाचं निर्मूलन तूच केलंच रे. पण आज मात्र आज मात्र माझ्या कंठी पाश निर्माण झालाय. हा पाश यातून फक्त तूच मुक्तता करू शकशील रे. हा पाश फक्त तूच सोडू शकशील राधा रमणा. म्हणते गोपाल कृष्णा, हे श्री हरी राधा रमणा, लागला गळा पाश पहा घन निळा लागला गळा पाश पहा घन निळा मिटू नको दयेचा डोळा मिटू नको दयेचा डोळा मिटू नको दयेचा डोळा लागला गळा पाश पहा घन निळा लागला गळा पाश पहा घन निळा मिटू नको दयेचा डोळा मिटू नको दयेचा डोळा मिटू नको दयेचा डोळा जिंकिले तुवा कळी काळा. देवा, हे श्री हरिनारायण, जिंकिले तुवा कळी काळा प्रलयाची आली वेळ प्रलयाची आली वेळ हे प्रीत तुझे धणी धाव भक्ती वेताळा. देवा, हे प्रीत तुझे धणी धाव भक्ती वेताळा.
कोणी आणला?
लागला गळा पाश पहा घन निळा. देवा, लागला गळा पाश पहा घन निळा मिटू नको दयेचा डोळा मिटू नको दयेचा डोळा मिटू नको दयेचा.
बारक्यो.
सूत्रधार मी या विश्वाचा, सूत्रधार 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 या विश्वाचा, दावी जगाला.
देव म्हणून माझ्या चरणाशी नतमस्तक झालीस, तरी पण किती झाला तरी तू माझी आत्तेस, आणि म्हणून या आत्तेपणाच्या नात्याला काय आते नेत्रा वाटे गंगाई मुलांचा पाझर होतोय. अगं सगळीकडे पाहिलं असेल तर आनंदी आनंद आहे. कौरव आणि पांडवांचं द्वंद्व सुरू झालं. हा हा म्हणता पंधरा दिवस मागं पडले. पंधराही दिवसात पांडवांच्या बाजूला विजयाची विजयश्री मिळते. असं असताना तू रडतेस का? आश्चर्य वाटते मला.
देवा,
का मोठा तू रडतेस? अगं आनंदाचा क्षण आहे, पांडव आनंदी आहे, मी आनंदी आहे, सर्वजण आनंदी आहे, तू का रडतेस?
देवा, मी रडते याचं कारण तुला नाही का माहीत?
काय झालंय? हा मला कसं कळणार? अगं वास्तविक आनंदाच्या क्षणी हा आनंद अश्रू आहेत का? नाही, आनंद अश्रू असतील तर कदाचित मी ओळखण्यात कुठेतरी कमी पडलं असेल. आनंद अश्रू आहेत, आपली मुलं जिंकतायत, आपले पांडव विजयी ठरतायत म्हणून आनंद आहे हा.
हे जगाच्या देवा, सर्व दानशक्ती तू आहेस रे.
काय झालं?
आणि सांप्रत कौरव पांडवांचं युद्ध चालू आहे. मला माहिती आहे देवा, माझ्या भाच्या अरे आजपर्यंत पंधरा दिवस पांडवांना विजय मिळतोय.
अर्थात
ही तुझी तुझी कृपा आहे, तुझा कृपा आशीर्वाद आहे, ही तुझी लीला आहे देवा. पण असं जरी असलं तरी सुद्धा उद्या एक सोळा दिवस आणि तो सोळा दिवस माझ्या नजरेसमोर अगदी फेर धरून नाचू लागलाय. कारण कारण कौरवांकडून कौरवांकडून सर सेनापती पद हे अंगराज कर्णाला दिले.
अगं अंगराज कर्ण म्हणजे कोण मोठा लागून गेलाय का? अगं पितामह भीष्म एवढं नव्हे तर धनुर्विद्येच्या जनक ज्यांना म्हटलं गेलं, अर्थात ते गुरु द्रोणाचार्य निमाले पितामह भीष्म शरपंजरी म्हणले, तिथं कर्ण कुठला ग? आणि या कर्णाची भीती तू का मनात बाळगावी? तुझ्या पुत्रांच्या पराक्रमावर तुझा विश्वास नाही का ग?
देवा, माझ्या पुत्रांच्या
हा
आहे रे सगळं, कारण तू तो भगवंत आहेस.
मग मग खेद कसला करतेस?
आजपर्यंत देवाचे युद्ध झालं ना, ते कौरव पांडवांचं युद्ध झालं रे, पण उदय जे युद्ध होईल ते पांडव पांडवांचं युद्ध.
हा अर्थातच
कदाचित उजव्या हातानं डावा हात तोडला जाईल किंवा या डाव्या हातानं उजवा हातही तुटला जाईल.
आता एकंदरीत युद्धाची भयान भीषणता तुझ्या लक्षात आल्यामुळं तुझं मन विचलित झालंय. तू काय म्हणतेस? उद्याचं युद्ध हे पांडव पांडवात असणार, उजव्या हाताने डावा हात तोडला जाणार. माझ्या कल्पनेच्या पलीकडे मला काही सुचत नाही, मला काही कळत नाही. मला एक माहितीये, उद्या युद्ध आहे ते कौरव आणि पांडवात आहे. पांडव हे विजयाचे विजय होणार यात केव्हा काही शंका नाही. पण तुला नेमकं काय सांगायचंय मला ते काही कळत नाही.
देवा, हे श्री हरी राधा रमणा, हे गोपाल कृष्णा, अरे अरे जगाचं परब्रह्म तू असताना सुद्धा पुन्हा हास्य वचनानं मला मला विचारतोय.
काय झालं? मी शंकातूर आहे. शंकेनं मला मनाला भेडसावायला सुरुवात केली, तर माझ्या काहीच लक्षात येत नाही. पांडव पांडव उजवा हात डावा हात काहीच कळत नाहीये.
मग आई, माझ्याच मुखातून ऐकायचं असेल तर देवा ऐक,
काय बोलायचं? हा हो
ऐक देवा, सांगते कुंती कृष्णा तुला. देवा सांगते कुंती कृष्णा तुला, कर्ण तो पांडव रे पहिला. सांगते कुंती कृष्णा तुला, कर्ण तो पांडव रे पहिला. सांगते कुंती कृष्णा तुला कर्ण तू पांडव रे पहिला. नऊ मास मी जपला उदरी, नऊ मास मी, नऊ मास मी, नऊ मास मी जपला उदरी, परीन घेतला आडवा पदरी,
परिपूर्णपणे या प्रश्नाला ज्ञात आहे.
परीन घेतला, परीन घेतला आडवा पदरी, नाही कधी मायेने चुंबिला, नाही कधी मायेने चुंबिला, पांडव रे पहिला. सांगते कुंती कृष्णा तुला कर्ण रे पांडव रे पहिला. सांगते कुंती कृष्णा तुला कर्ण तो पांडव रे पहिला.
स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला अश्व नदी समर्पण करताना तुझ्या मुखातील शब्द होते, गंगे गोदे यमुने, गंगे गोदे यमुने हा माझाची नव्हे ग, जतन करीत माये स्वाधीन केला पित्या नारका. म्हणून स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला नाही इलाजानं केवळ अश्व नदीत समर्पण करावं लागलंय. आता मला कळतंय का उद्याची भयान भीषणता डोळ्यासमोर आहे. कौरव पांडवांचं युद्ध असून ते पांडव पांडवात युद्ध होणार, पांडव आणि कर्ण एकमेकासमोर येणार, तेव्हा शरसंधान होणार. जाज्वल्य धनुर्विद्येच्या योगे करून कुणाला कुणाचा तरी शेवट निश्चित आहे म्हणून चिंता ग्रासते तुला. हे होऊ नये असं तुला कदाचित वाटतंय, पण आता वेळ निघून गेली आहे.
आणि म्हणूनच देवा, म्हणूनच मी तुला सांगते,
कारण उद्या सूर्योदय होता क्षणी युद्धाचा डंका गाजला जाणार, शंखध्वनी होणार आणि सर्व सैन्य कुरुच्या समरांगणी येणार. तेव्हा आता ते युद्ध अटळ आहे.
देवा, हे श्री हरी, हे सगळं तू
कळते मला, पण मी काय करू?
मग मग तू एक कर देवा, कर्ण शिबिरापर्यंत जा.
हा काय
तू कर्ण शिबिरापर्यंत जा आणि कर्णाला सांग,
काय सांगू?
तू पहिला पांडव आहेस रे.
पण आता या क्षणी यावेळी नाही.
तेव्हा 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 भावाभावात हे वैर नकोय. तेव्हा तेव्हा तू कौरव पक्ष सोड आणि पांडव पक्षात पिऊन विलीन हो. हे महाभारतीय युद्ध संपल्यानंतर पाचही पांडव हस्तिनापूरचा राजकिरीट तुझ्या मस्तकी चढवून हे पाचही बंधू तुझे दास होऊन तुझी सेवा करतील. जा रे, जा, कर्ण शिबिरामध्ये.
किती शुद्ध केविलवाणी विनंती माझ्याकडे करतेस तू. जा, उद्याची भीषणता टळणं गरजेचं आहे. तेव्हा हे माधवा जा आणि कर्णाला जाऊन सांग, कर्ण हा पांडव आहे. केवळ तो पक्ष सोड आणि या पांडवांच्या पक्षाला येऊन मिळ. पाचही पांडव तुझे दास होतील. एवढं नव्हे तर युद्धानंतर तुला राज्याभिषेक करतील, राजा करतील. हे तुझ्या मनातील पवित्र भाव आहे.
हा देवा, हा
पण माते, मला नाही तुझ्यासाठी, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी हा तुझा भाचा तिथं जाईल. प्रयत्नवादी बनेल, मी प्रयत्न करेन, यात कुठलीही तडजोड नाही. पण कर्ण हा महामानी आहे. कर्ण माझ्या शब्दाला ऐकेल असं या कृष्णाला वाटत नाही. तेव्हा यदा कदाचित समजा कृष्णानं केलेले प्रयत्न ते जर का फोल ठरले असतील तर माझ्या मागाहून केवळ मायेची ममता त्याला युद्धापासून परावृत्त करू शकते, युद्धापासून थांबवू शकते. तेव्हा माझे जर का यत्न फोल ठरले असतील तर तुला मात्र तिथं हजर राहावं लागेल, हजर राहावं लागेल. त्यासाठी यत्नवादी बनेल. पण मला तर वाटतंय की कर्ण माझा ऐकणार नाही. तेव्हा तुला मला वाटतंय माझं तो ऐकणार नाही, तुला यावंच लागेल.
देवा, तुझा संदेश घेऊन तिथपर्यंत तू गेलायस, पण तरी सुद्धा प्रयत्नाला यश येईल असं तुला वाटत नाही. आणि म्हणून एक आईची ममता म्हणून मी तिथपर्यंत यायला हवं. हो, जायला हवं मला, जायला. नाट्यरसिको, आमचे मित्र.